नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत नेर्ली येथील श्री भैरवनाथ मंदिरास. नेर्ली हे गाव तसं Kolhapur पासून हाकेच्या अंतरावर, हाकेच्या अंतरावर म्हणजे अगदीच नाही, पण Kolhapur पासून जवळ. नेर्लीच्या शेजारीच खांद्याला खांदा लावून असणारं व संत तुकारामाच्या चरणस्पर्शाने पावन झालेले जीवाभावाचं गाव तामगाव. पूर्वेला हलसवड्याचा म्हसोबा, सांगवड्याचा नरसिंह, आमच्या गावच्या डोकीवर सदैव आशीर्वाद देणारा सिद्धगिरीचा कनेरी मठ, असं हे सगळ्यांच्या मध्ये वसलेलं आणि गुण्यागोविंदाने नांदत असलेले सुमारे 6000 लोकवस्तीचे हे नेर्ली. आपण जे हे फोटोत पाहत आहोत ते फार पूर्वीपासूनचे श्री भैरवनाथाचे दगड माती विटाचे कौलारू मंदिर होते. मंदिराशेजारी पारकट्टा होता. पारकट्टा म्हणजे सर्व गावकऱ्यांची बसण्याची हक्काची जागा. त्या काळी गावातील लोकांचा मुख्य व्यवसाय शेती हाच होता. दिवसभर शेतात काम करून आल्यावर संध्याकाळच्या वेळी गावातील लोक पारकट्ट्यावर येऊन निवांत बसत असत.
गानचतुराय गानप्राणाय गानान्तरात्मने गानोत्सुकाय गानमत्ताय गानोत्सुकमनसे
गुरुपूजिताय गुरुदैवताय गुरुकुलस्थानिने गुरुविक्रमाय गुह्यप्रवराय गुरवे गुणगुरवे गुरुदैत्यगलक्षेत्रे.
आपण आज भैरवनाथ मंदिर, त्याचबरोबर त्याच्या समोरच असलेले विठ्ठल रुक्माई व हनुमान मंदिर यालाही भेट देणार आहोत आणि तेही तुम्हाला मी माझ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे. ग्रामदेवतेची यात्रा हीच पूर्वजांची श्रद्धा आज आमच्या गावानं 25 वर्षे अखंडपणे जपली आहे. खऱ्या अर्थाने आमच्या गावातील ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाच्या यात्रेची सुरुवात ही ग्रामदैवत श्री भैरवनाथाची मूर्ती प्राणप्रतिष्ठेपासून म्हणजे सोमवार दिनांक 10/2/1992 पासून झाली. या दिवशी माघ शुद्ध षष्ठी ही तिथी होती आणि तेव्हापासून प्रत्येक वर्षी माघ शुद्ध षष्ठी या तिथीला ग्रामदैवत श्री भैरवनाथाची यात्रा भरते. या दिवशी मूर्तीची पालखीमधून गावातून सवाद्य मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीतील मुख्य वाद्य म्हणजे धनगरी ढोल आहे.
गावातील धनगरी बांधव मोठ्या श्रद्धेने पालखीसमोर ढोल वाजवतात व आपली कला ग्रामदैवताच्या चरणी अर्पण करतात. पालखी मिरवणूक संपल्यानंतर म्हणजेच देवाची उत्सव मूर्ती देवळात विराजमान झाल्यानंतर सर्व ग्रामस्थ ग्रामदैवत श्री भैरवनाथास पोळीचा नैवेद्य व नारळ अर्पण करतात. यामध्ये महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर असतो. त्यानंतर संध्याकाळी आरती होते व रात्री देवाचा जागर केला जातो. म्हणजेच मंदिरामध्ये भजनाचा कार्यक्रम असतो. एकीकडे मंदिरामध्ये देवाचा जागर सुरू असतो तर दुसरीकडे ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या महाप्रसादाची लगबग सुरू असते. यात्रेचा दुसरा व मुख्य दिवस म्हणजे महाप्रसादाचा दिवस. जवळजवळ प्रत्येक वर्षी 6 ते 7 हजार लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात. हा महाप्रसाद गावातील तसेच बाहेरील देणगीदारांच्या देणगीमधून केला जातो. त्यानंतरचा कार्यक्रम म्हणजे करमणुकीचा कार्यक्रम होय. आपल्या रोजच्या धावपळीच्या व धकाधकीच्या जीवनातून आपल्याला शरीराला थोडीशी विश्रांती व मनाची थोडीशी करमणूक यासाठी करमणुकीच्या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते व गावातील सर्व ग्रामस्थ याचा लाभ घेतात. अशा तऱ्हेने ग्रामदैवत श्री भैरवनाथाच्या यात्रेचा उत्सव सर्वांच्या मनाला हुरहूर लावून जातो.